Milkybar waterfall Tamhini घाटात प्लस व्हॅलीमध्ये स्थित असणारा वॉटरफॉल. मध्यम अडचण पातळीसह निसर्गरम्य प्लस व्हॅलीमधून हा एक साहसी ट्रेक आहे. ट्रेक हा 4.5 किलोमीटरचा आहे. त्यात नद्यांचे पात्रही समाविष्ट आहे. नदीत ट्रेक करताना अनेक छोटे मोठे Natural Swimming Pool पाहायला मिळतात. चला तर वॉटरफॉलपर्यंतचा प्रवास आपण पाहूया.
नमस्कार, आज आपण चाललो आहे मिल्कीबार वॉटरफॉलला. तर आपण इथं आलो आहे. इथं गाडी लावायला पार्किंग आहे आणि इथून पुढं आपल्याला चालत जायचं आहे. जिथं आपण गाडी लावणार आहे पार्किंगला तिथं तिकीट मिळतं. पर पर्सन 60 रुपये घेतात मिल्कीबार वॉटरफॉलला जाण्यासाठी. इथून पुढं आपल्याला या टॉवरपर्यंत चालत जायचं आहे. तिथपर्यंत गाडीसुद्धा जाऊ शकते. तर टॉवरपर्यंत आलो आपण, इथपर्यंत गाडी येऊ शकतात आणि इथून डाव्या साईडने आपल्याला खाली जायचं आहे. वाट ही पूर्ण झाडींमधून आहे. खाली जाताना रस्त्यामध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी असे मार्क दिसत आहेत केलेले. ह्या मार्कनुसार आपल्याला खाली जायचं आहे. थोडं जंगलातनं बाहेर आलो चालत की इथं मोकळी जागा आहे आणि इथून आपल्याला प्लस व्हॅलीचा व्ह्यू पाहायला भेटते संपूर्ण. जाताना पूर्ण उतार आहे, वरताना आपल्याला तेवढाच चढ चढून वर यावं लागणार आहे. उतरताना पूर्ण निसरड आहे इथं, पाय सडकतात इथनं खाली उतरताना. आता आपण इथपर्यंत येऊन पोचलोय. इथून पुढं आपल्याला या डोंगराच्या साईडने चालत जायचं आहे. आपल्याला पूर्ण खाली दरीत उतरायचं आहे. ह्या उजव्या साईडचा डोंगर ज्याप्रमाणे जातोय त्याचप्रमाणे आपल्याला खाली उतरत जायचं आहे. डोंगर सोडायचा नाही हा उजव्या साईडला. खाली उतरताना अनेक उंच झाडं पाहायला मिळतात आपल्याला रस्त्यामध्ये. आणि इथं अजून एक खाली झाड आहे, त्या झाडावर आपण बघू शकतो एक माणसासारखा चेहरा दिसतो आपल्याला.
पोचले प्लस व्हॅलीमध्ये. आपण ह्या दोन डोंगरांच्या मधून खाली उतरून आले आणि आपण बघू शकतो तिकडे एक व्हॅली आहे, या साईडला एक व्हॅली आहे आणि इकडे एक व्हॅली आहे. चारी साईडला व्हॅली दिसते आपल्याला आणि खाली नदीचं पात्र आहे. आपल्याला इकडे वरच्या साईडला चालत जायचं आहे. इकडे Milkybar waterfall. आणि आपण येऊन पोहोचलो आहे आत्ता Natural Swimming Pool. इथं पाणी पूर्ण साफ आहे. इथं पाणी 3 ते 4 फूटच खोल आहे. इथं पोहू शकतो आपण. आणि आता आपण इथं पोहून वर चाललोय. इथून वरच्या साईडला जायचंय Milkybar waterfall. आपल्याला पूर्ण नदीच्या पात्रातनंच चालत वर जायचंय. आणि छोटे छोटे तलाव आहे तिथं आणि ह्याच्या तलावांमधलं पाणी खूपच स्वच्छ आहे. इथून आपण बघू शकतो Natural Swimming Pool खूप मोठा आहे आणि पाणी पण खूप स्वच्छ आहे. वाटेत इथं पण एक धबधबा दिसतोय, पण याला आत्ता पाणी नाहीये. आपल्याला इथून उजव्या साईडला पुढे जायचंय चालत. इकडे आपल्याला उजव्या साईडला वर जायचंय. इथं झाडांवर असे कापड बांधलेले आहेत दिशा कळण्यासाठी. आणि आपल्याला आवाज येते धबधब्याचा. आणि आपण बघू शकतो आपण येऊन पोचले वॉटरफॉलला. बघू शकतो आपण वॉटरफॉल पूर्ण निळं क्षार पाणी दिसतंय.